आपण पाहत आहात Police Pravah News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
विळे येथील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आपल्या मनोगतात ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी मंत्री भरत गोगावले यांच्यावर घणाघाती टीका करत मंत्री भरतशेठ गोगावले बोलतात आम्ही कोथळा बाहेर काढू, यांची पोट फाडायची हिम्मत नाही, हे काय कोथळा बाहेर काढणार, अशी जोरदार टीका केली.
आईला आमचे तुमचे कर्मचारी हे काय अंत्यसंस्कार करणार आहेत, त्याला तिला लक्ष द्या. कारण हा स्वतः येऊ शकत नाही आईच्या अंत्यसंस्कार. तुमच्या मंत्रीला काय येणार काय करते? हा, हिंमत नाही यांची. तो तो पोट फाडायच्या गोष्टी तर नाही. हे भरसे हिंमत नाही भरसेची, भरसेला उघड देतो. आमच्या कार्यकर्ते शंभर रोज कार्यकर्ते माझ्यासाठी प्रत्येक हे प्रचारला स्वतःच्या खर्चाने येतात, कोण बोलत नाही त्यांना. हा, तर त्यांना कुणालाही कसं धक्का हिंमत करावी त्यांनी, हिंमत नाही होऊ शकत. लक्षात काय, मी त्यांना चॅलेंज देतो. मी आता स्कोर हा पाच हजारच्या पेक्षा पुढे मात्र निवडून येणार आहे मी. दोन दिवस आहेत तुला, दोन दिवस किती वेळी सांगतात ना, हा बोलतोय मारणार आहे, मर गए मारने वाले, असं आहे ते. हा. और सबको पता था मैं कमजोर हूँ था, इसलिए मैं कुछ और हूँ. लक्षात ठेवा. हा. तर या गोष्टी लक्षात ठेवा. त्यांनी मी जे बोलतोय ना हे त्यांनी लक्षात घ्यावं. अहो, त्यांना माझी किंमत कळली नाही म्हणून त्यांनी आम्हाला सोडलं. आता करोड रुपये खर्च करून ते किंमत उपयोग नाही. क्या हम झिरो ही सही, झिरो ही सही, जिसे जो देते उसकी कीमत बढ़ा देते लेकिन हा, तर अशा पद्धतीने त्यांना किंमत कळली म्हणून माणसं सोडली त्यांनी. चला जाऊ दे, जास्त नाही बोलत.
कडे जाणारी वाहतूक असेल, पुणे नगरातून हजारो पर्यटक, लाखो पर्यटक या सगळ्या परिसरामध्ये येतात. याच्यातून आपण वेगवेगळी स्मारकं निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून पर्यटनाची पराकाष्ठा त्या ठिकाणी केली. त्याच्यातून कारखानदारी या सगळ्या परिसरामध्ये आज वेगवेगळ्या पद्धतीची भाषा केली जाते. येणाऱ्या कारखानदारीमध्ये इथल्या भूमिपुत्रांचं स्थान आगळं असलं पाहिजे. मानकरजी, तुमचा जाहीरनामा वाचला, तुम्ही सांगितलं तुमच्यासारखे हजारो इंजिनियर तयार करायचे आहेत. तुमचे इंजिनियर तयार करायचे आहेत ते राजीव साबळे आपल्या माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून तयार करतील. या कामाला आम्हाला गती पुढच्या कालावधीमध्ये तयार करायची आहे. आम्हाला पाकिट संस्कृती निर्माण करायची नाही. कुठल्या कारखानदारातून मिळणारा पैसा घेऊन पाकिट द्यायचं आणि संध्याकाळचं नशापान करायला शिकवायचं आणि पिढी बर्बाद करायची, असं पाप आयुष्यभरामध्ये आम्ही कधी केलं नाही आणि उद्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी करणार नाही. आम्हाला घडवायची पिढी सुसंस्कृत विचाराची.
स्वतःच्या पायावरती स्वतःची अस्मिता आणि स्वाभिमान जगत त्या माध्यमातून काम करणारे आम्हाला पिढी त्या ठिकाणी उभी करायची आहे. आणि म्हणून तो विचार जनतेसमोर या ठिकाणी ठेवावा. या आयुष्यभरामध्ये केलेला आहे, त्याच्यातून समाजीवन आयुष्यभरामध्ये उद्ध्वस्त केला नाही. समाजाला दिशा देण्याची आवश्यकता असते. कोणी भाषा करतं कोथळे काढण्याची मला कळू शकत नाही. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला विचार दिला, लोकशाहीच्या माध्यमातून लोकांचा लोकांच्यासाठी असलेला लोकप्रतिनिधी, याचा अर्थ बाबासाहेबांनी लोकशाही त्या ठिकाणी केलं. आणि मी भाषा करतो घटनेची शपथ घेतल्यावर मतदान नाही केलं तर आम्ही कोथळा बाहेर काढू. आणखीन काय तुम्ही कोटला काय म्हटलात, कोथळा काय म्हटलात, मला काय शब्द कळत नाहीत, कारण या शब्दापासून मी शेकडो दूर आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आत्ताच पोलीस प्रवाह न्यूजला सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा.